मंत्री आशिष शेलार यांनी पदभार स्वीकारलेला आहे. शेलारांकडे माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री पद आहे. मंत्री दादा भुसे यांनी देखील आपला पदाचा पदभार स्वीकारला. दादा भुसे हे शालेय शिक्षण मंत्री आहेत आणि शालेय शिक्षणाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. या दोन्ही मंत्र्यांनी आपल्या पदभार स्वीकारलेला आहे. एकीकडे आपण आशिष शेलार यांची दृश्य पाहू शकतो, तर दुसरीकडे दादा भुसे यांनी देखील आपल्या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. शेलारांनी पदभार स्वीकारला ती दृश्य आणि दुसरीकडे दादा भुसे यांनी पदभार स्वीकारलेला आहे. शालेय शिक्षणाची जबाबदारी दादा भुसे यांच्याकडे आहे. सोबतच या दृश्यांमध्ये पंकज भोयर जे शालेय शिक्षण राज्यमंत्री आहेत ते सुद्धा आपल्याला दिसत आहेत. विद्यार्थ्यांची सुद्धा दादा भुसे यांनी भेट घेतली.
आज नाशिक जिल्ह्यातले हे जिल्हा परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, काही खाजगी शाळेंचे सर्व विद्यार्थी आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी कामगिरी यशस्वीरित्या संपादन केलेली आहे. अशा पन्नास विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये या विभागाचा पदभार राज्यमंत्री महोदय आणि मी स्वतः या ठिकाणी स्वीकारलेला आहे. विभागाचे अधिकारी पण इकडे उपस्थित आहेत.